फक्त नजारा.
त्या गाईडला 500 रुपये देऊन तो आमच्या.
नमस्कार पब्लिक, कसं काय म्हणताय? पहाटेचे 4 वाजले तीस. थाटामाटात आवरून आम्ही कुठं चाललो माहिती आहे का? ट्रिपला. बाकीच्या फ्रेंड्स लोकची याची वाट बघतोय, ते लोक आले तर आम्ही ऑन the way असणार ट्रिपसाठी. मग बघू आता काय काय येडे चालू करतो आणि काय काय
आम्हाला सर म्हणलं तुम्ही लवकर या आणि कोणच आलं नाही. आम्ही लवकर आलो.
सर त्यांना काय वाटलं आम्ही दोघं लेट करी, त्यामुळे आम्हाला 3-4 वेळा सांगितलं की बाबा लवकर या लवकर या. कशाचं लवकर या, इथं आम्ही सगळ्यात लवकर येऊन बसले, कोणच नाही आलं. सोंड्या, finally we are going to Kolhapur trip. Okay,
आमच्या गाडीत आम्ही दोनच पोरं आहेत, बाकी सगळ्या पोरं आहेत.
बाकी सगळ्या मुली.
मजे ही मजे.
गायज, आम्ही पोहोचलो ज्योतिबामध्ये. हे जे मागं बघू शकता, इथं हे मागं आहे ज्योतिबा मंदिर. इथं पोहोचल्यानंतर आता आमचं ऑन the way आम्ही दर्शनाकडे चाललो, दर्शन घेणार, त्यानंतर बघू.
तिथून या गडाची सुरुवात झाली. तिथं जो पुतळा होता उजव्या बाजूला तो शिवाकाशीद यांचा. शिवाकाशीद म्हणजे ज्यावेळी महाराज या गडावर सिद्धेश्वरच्या वेढ्यामध्ये अडकले होते त्यावेळी ते तिकडच्या दरवाजाने सिद्धेश्वरच्या भेटीला गेले होते. ॲक्च्युली तिथे ह्या गडाचा पूर्व दिशेचा दरवाजा होता जो इंग्रजांनी तोडलेला 1 डिसेंबर 1844 आणि इंग्रजांनी ते प्रवेशद्वार तोडून ह्या गडावर गाडी रस्ता केला. पुन्हा आपण ह्या गडावर गाडीनं फिरतोय. 1954 नगरपालिका, 4000 लोकसंख्या, म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात लहान नगरपालिका, पण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा किल्ला आहे, 400 एकर. गडावर सगळे शासकीय कार्यालय आहेत, शाळा, कॉलेज, अगदी इंजिनिअरिंग कॉलेज आहेत सगळ्या गडावर आहे, लक्षात घ्या. नगरपालिका, तहसील कार्यालय, कोर्ट, पोलीस, फक्त गडावर पेट्रोलचा पंप नाही.
कसा विषय खोल पृथ्वी गोल, फक्त नजारा. विषय खोल पृथ्वी गोल. येस का येस. सोंडी, how your feeling after Panhalagad?
Best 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 best.
सगळ्यात मुश्किल म्हणजे ह्या यांच्या असल्या पोरीसोबत ट्रॅव्हल करणं म्हणजे भागा टॉप नुसता निघा ना the thing of the college. त्या दरम्यान पन्हाळ्यावरती आमचं काय रे सोंड्या गेल्या फोटो डन झालेला आहे. आणि ही सिन्हल
काढू दे ना फोटो काढू आलो का कशाला रे काय?
ह्याला समजून घ्यायला लागते, कारण विषय कसा आहे. ही आली बुटकी. अशा दरम्यान कुठे गेलो तर सोंड्या आपण पन्हाळाचे बुरुज बुरुज बघितल्यानंतर आता नेक्स्ट स्पॉटवरती नेणार आहे.
तीन दरवाजे प्लस.
त्या स्पॉटचं नाव आहे सज्जा कोटी.
यांचा दंगा.
विषय खोल पृथ्वी गोल. हे जे मागे दिसते सज्जा कोट तर एरियाचं नाव आहे, पण हे जे मागच्या आतमध्ये रूममध्ये त्याने सांगितलं की एसी सारखं तिथं वारा येतो, कारण ही जी भिंत्या स्ट्रक्चर आहे का नाही त्यामधून गार गार वारा येतोय, त्यामुळे तिथं लाईक पूर्ण इथं बघू शकता ऊन आहे आणि इथं थंडगार वारा आहे एसी टाईपमध्ये, नॅचरल एसी. अशा दरम्यान आमचा तो सज्जा कोटचा जो स्पॉट होता का नाही तो बघून झालेला आहे. तिथून पुढं नेक्स्ट पॉईंटला आम्ही आलो आहे. आत्ताच ट्रॅव्हल्समधून आम्ही उतरून तिथून पुढं जाण्याच्या मार्गाला लागलो आहे. तर आता बघूया. अशा दरम्यान आमची पन्हाळाचं एक्सप्लोरिंग ऑलमोस्ट सक्सेस आहे. सोंड्याला मागे बसवलंय कारण सोंड्याला जागायचं होत नाही. काय बोलतो सोंड्या?